हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. टायमिंग सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आजचा वार रविवार आहे आणि आत्ता मी देवपूजा करत आहे. म्हणजे जी माझी मॉर्निंगची कामं होती आतापर्यंत आवरली, स्वयंपाक झालेला आहे. आता देवपूजेला सुरुवात केली. देवपूजा रोजची झाल्यानंतर सूर्यनारायणची पूजाही मला मांडायची आहे. थोडासा लेट झालेला आहे, कारण जी आपली रोजची कामं असतात त्यामध्ये थोडासा लेट का झाला, कारण आज उठायलाही लेट झाला आणि सगळी कामं आवरायला लेट झाला, त्यामुळे पूजालाही मला आज थोडासा लेट झालेला आहे. आज अगोदर मी रोजची देवपूजा करत आहे, मग सत्यनारायणची पूजा मांडत आहे. आणि एक कमेंट अशी वाचली मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये, एक ताईंची तब्येत खूप बिघडलेली आहे. त्या ताई अगोदरही कमेंट केलेल्या होत्या की ताई माझी तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळे शेजाऱ्यांच्या ताईनं मला सुशेला वगैरे दिलेला होता. तर मला असं वाटलं की सर्दी वगैरे झाली असावी किंवा ताप आली असावी, म्हणजे दुखणं म्हणल्यानंतर खूप प्रकारचे असतात. मग मला असं वाटलं की साधंसुद्धा काहीतरी असेल, म्हणून मी म्हटलं की हॉस्पिटलमध्ये दाखवा ताई, डॉक्टरना दाखवा, म्हणजे थोडक्यात इलाज होईल. पण त्या ताई म्हणत होत्या की 8-9 महिने झालं त्या बेडवर आहेत, त्यांचा खूप जे आहे ना ते तिथं हे झालेलं आहे, साथ देत नाही त्यांना, त्यामुळे उठता येत नाही असं म्हणत होत्या. आणि त्यांना कुणीच नाही आहे. खूप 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 वाईट वाटत आहे. जेव्हापासून ती कमेंट मी वाचली तेव्हापासनं असं होतं आहे ना मनामध्ये, मला आठवणच जात नाही, सतत त्या ताईची आठवण येत आहे की कसं होत असेल असं. म्हणजे आपल्याला बघणारे इतके असतात तरी पण आपण किती दुःखी असतो. एक एक वेळा असं वाटतं की कसं होईल आपला, असा विचार येतो. मग त्या ताईंचा विचार केला तर असं आपल्यापेक्षा किती मोठं दुःख आहे त्यांना असं वाटत आहे की कुणीच नाही म्हणत आहेत. त्यांचा मुलगाही लहान आहे, नवराही वारलेला आहे, कोणीच नाही बघण्यासाठी, जेवण करायलासुद्धा म्हणजे शेजारी देत आहेत असं म्हणत आहेत. तर शेजारी पाजारी किती दिवस देणार? आपले जे आपले स्वतःचे असतात रक्ताचे नाते, ते थोडंफार हक्क असतं त्यांच्यावरती देण्या घेण्यामध्ये, पण शेजाऱ्यांना काय म्हणायचं, कधी कोण देणार, कसं होईल काय, एक नाही मला डोक्यामध्ये किती विचार येत आहे जेव्हापासून त्यांची कमेंट मी वाचलेली आहे. तर स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे की त्या ताई लवकरात लवकर बरे व्हावे, त्या ताई बेडवरून उठून स्वतःहून स्वयंपाक करून जेवण करावं, इतकं तरी त्यांची तब्येत ठीक व्हावी. कारण जेवण हे आपल्याला दररोज लागतं आणि बघा कसं असतं ना, आता दुसरेजण देणं म्हणजे कसं खूप फरक आहे यामध्ये, स्वतः खाणं आणि दुसऱ्याने देणं म्हणजे शेजारी बघा कधी देतात कधी देत नाहीत. आणि आजकालची पिढी अशी आहे ना, देतात, खूप चांगली माणसं आहेत, तरी पण बघा सगळ्यांना अडीअडचणी असतात. त्यामुळे त्या ताई स्वतःहून उठावं, त्यांनी लवकरात लवकर बरे व्हावे, देवाचरणी हीच प्रार्थना आहे, लवकरात लवकर बरे व्हावे ते आणि स्वतःहून स्वयंपाक करून त्यांच्या मुलाला त्यांना स्वतःहून स्वयंपाक करावं, स्वतःहून जेवावं, लवकर बऱ्या व्हाव्या त्या, हीच बघा देवाचरणी प्रार्थना. जेव्हापासनं कमेंट वाचली ती तेव्हापासनं मन लागेना माझं, लक्ष सतत सतत त्या ताईंची आठवण येते. जेव्हाही मी काही करत आहे, कसं करत असतील त्या, किती तकलीफ होत असेल त्यांना, खूप खूप हे होत आहे माझ्या मनाला. तर असं ताईंनो, असं दुःख आहे ना, आपल्याला असं वाटतं की आपलं दुःख खूप आहे, पण एखाद्याचं दुःख ऐकलं ना असं वाटतं की आपल्यापेक्षा त्यांचं दुःख खूप खूप मोठं आहे, खूप मोठं आहे, आपलं त्यांच्यापुढे काहीच नाही आहे असं वाटतं. तर असं ताईंनो, तुम्हाला बोलत बोलत देवपूजा केलेली आहे, थोडंसं मन नाराज आहे खरंच. बघा त्या ताईंची कमेंट वाचल्यापासून माझं मन कशात लागेना, तर लवकरात लवकर त्या <laughs> बऱ्या व्हाव्या. तर रोजची देवपूजा केलेली आहे. आता मी बनवत आहे सुशेला. तर हे माझा फेवरेट आहे. नंतर प्रत्येकाला घरामध्ये सुशेला आवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर होतो, म्हणून मी हेच बनवत असते. आणि खूप जणांच्या घरामध्ये पोहे खूप आवडतात, सगळ्यांच्या घरात पोहे जास्त प्रमाणात बनतात, पण आमच्या इथं पोहे आवडतात पण पित्ताचा प्रॉब्लेम खूप आहे आणि पोह्याने पित्त खूप लवकर वाढतं. चहा नाही वाढतं, पण चहाची सवय अशी झाली ना ते सुटत नाही. पण पोहे खात नाही आहे मी, कधी करतच नाही, बनवतच नाही. घरामध्ये पोह्याची आवड जास्ती कुणाला नाही आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेमही खूप आहेत, त्यानं पित्त वगैरे होतं. तर इकडे सुशाला मी कशा पद्धतीनं बनवत आहे, एकदम सोप्या पद्धतीनं बनतो आणि कमी वेळात बनतो. तर मुरमुरं मी अगोदर पाण्यामध्ये टाकून छान भिजवून पिळून पिळून काढून ताटात ठेवलेले आहेत. तोपर्यंत इकडे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे. आणि इकडं आणखीन थोडेसे जे मुरमुरे होते ते पाण्यात होते, ते पण मी पिळून पिळून काढलं. आणि इकडे संग संग मी शेंगदाणे आणि डाळ हे मोठं मोठं वाटून घेत आहे. मिक्सरला वाटलं तर एकदम बारीक होतं हे, आणि साबूत पण टाकू शकता, पण साबूत मी टाकत नाही, थोडंसं वाटून टाकत आहे. आणि इकडं फोडणी पण तयार होत आहे, तिकडेही माझं लक्ष आहे. म्हणजे हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे, परतत आहे आणि गॅसची आग एकदम कमी आहे, त्यामुळे ना थोडंसं निवांतच होत आहे. तोपर्यंत माझी इकडची कामं होत आहेत, म्हणजे मुरमुरे पाण्यातनं काढणं, नंतर इकडं वाटण करत आहे शेंगदाणे डाळवं, आणि तोपर्यंत फोडणी पण तयार होत आहे. आणि रोजची देवपूजा तर मनाजोगी झाली, पण सूर्यनारायणची पूजा मांडायची आणखी थोडासा लेट झाला, कारण अगोदर मी नाश्ता बनवत आहे. दीपक गॅरेजला जाणार आहे, जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो सुट्टीवर आहे, 2 दिवस झालं, त्यामुळे दीपकचे पप्पा घरी नाश्ता करायला येणार नाहीत आणि टिफिन पण तिकडेच पॅक करायचं आहे. पण रविवार असल्यामुळे अगोदर मी नाश्ता बनवून देणार आहे, नंतर टिफिन देणार आहे. तर सुशेला बनवून दीपकलाही खायला देते आणि यांच्यासाठी मी पॅक करते. मग मी निवांतपणे पूजा मांडायला सुरुवात करणार आहे, कारण आपण एक वेळा पूजा करायला बसलो की डिस्टर्ब नको, बार बार उठणं बसणं नको. तर एक वेळा सगळ्यांचा आवरून देते, मग मी माझ्या कामात लागते. आणि जी पूजेचे भांडे आहेत ते सगळे मला क्लीन करायचे आहेत आणखी, म्हणजे आरतीची ताटली आहे, नंतर तांबे वगैरे आहेत, ते सगळे मला क्लीन करायचे. तर काढून मी किचन काउंटरवर ठेवलेलं आहे. पितांबरीला निवांतपणे क्लीन करणार आहे आणि पूजा मांडणार आहे. जसं पहिल्या रविवारी मी पूजा केली त्या दिवशी 8-8:30 वाजताच मी पूजा केलेली होती, तेव्हासुद्धा असं वाटत होतं की खूप लेट झालेला आहे. असं म्हणतात की ही पूजा जी सूर्यनारायणची असते 5 वाजताच केली जाते, म्हणजे सूर्यनारायण उगवण्या अगोदरची पूजा केली जाते. पण असं होतच नाही, कारण हे आपली जी असतात ना धावपळीची कामं, ही आपली सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं करणं, यामध्ये खूप लेट होतो, मला होतच नाही आहे. असो ताईंनो, मनापासून पूजा केली तर केव्हाही करा, देव प्रसन्न होतात. म्हणजे कसं असतं ना, आता घडीघडीला डिस्टर्ब नको पूजा करते वेळेस, इकडे एक वेळा पळपळ तिकडे एक वेळा पळपळ नको, म्हणून मी असा विचार करते की एक वेळा सगळ्यांचा आवरून द्यावं, सगळी जिकडं तिकडं गेलं की मग निवांतपणे आपण पूजा करूया. म्हणजे लेट झाला तर ठीक वाटत नाही, हे बरोबर आहे, पण कधी कधी असं होतं ना की आपल्याला कंटिन्यू एकच काम होत नाही. आता देवपूजा केली, पटकन मी पूजा केलं असलं तर चाललं असतं, पण पूजेला मला थोडासा वेळ लागतो, कारण हे सगळं जे भांडे आहेत अगोदर मी क्लीन करून घेणार, मग पूजा मांडणी करणार, तर त्यामध्ये वेळ जाणार होता. आणि आज सकाळपासूनच अशी सुरुवात झालेली आहे, म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीनं. दररोज जसं मी उठते 4:30ला किंवा 5ला, आज थोडंसं लेट उठले मी, त्यामुळे लेट उठणं, लेट प्रत्येक काम करणं, स्वयंपाक लेट झाला आणि सगळी मॉर्निंगची कामं लेट झाली, देवपूजेलाही लेट झाला, सगळ्याच प्रत्येक कामाला लेट झाला. तर सकाळी एक अर्धा तासाची झोप जी आहे ना, आपलं पूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे ना पूर्ण विस्कटून जातं, कुठलंच वेळेत होत नाही, अशी धावपळ आपली होत असते. तरी पण अगोदर मी नाश्ता बनवला, दीपकला दिलेला आहे, तोपर्यंत मी सगळी भांडी क्लीन करून घेत आहे, जी तांब्याची पितळेची आहेत. आरतीचं ताट रेडी करून घेते, सगळी तयारी अगोदर करून घेते, पूजेची सामग्री घेते, मगच मी पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. म्हणजे कुठलीही विसराविसरी होत नाही आणि कमी वेळात होऊन जातं. आपण एक तिकडं आणि एक इकडं केलो ना, एकही व्यवस्थित होत नाही. सगळे हे पितळ तांब्याची भांडी पितांबरी लावून घासून घासून मी क्लीन करून घेतलेली, छान चमक आलेली आहे. आता पटकन कॉटनच्या कपड्याने पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे. पितांबरी लावून क्लीन केल्यानंतर जितकी चमक येते ना, तसंच पाणी ठेवलं ना तर त्याचे डागही असेच पडतात, एकदम हिरवा रंग येतो, त्यामुळे पटकन पुसणं हे गरजेचं आहे. तर अगोदर मी इकडं सुशेला पॅक करून देते यांच्यासाठी, म्हणजे टायमिंग झालेलं आहे खूप सारं नाश्त्याचं आणि म्हणजे <laughs> 9:30 वाजलेले आहेत आणि 9 वाजता घरी येत असतात, पण आज आलेले नाही आहेत कारण मुलगा नाही आहे कामाचा, त्यामुळे तर तिकडंच मी पॅक करून दीपकला म्हणत आहे की घेऊन जा अगोदर, नंतर काम वगैरे आलं त्यांना मग ते तिथंच राहून जातं, खाणंही होत नाही. ज्यावेळेत काम नाही त्यावेळेत ते खाऊन घेतात, कारण असं म्हणतात की ते गिराईक जे असतं ना असं येऊन बसतं की त्यांना खाऊ पण देत नाही, कारण त्यांना जायची घाई गडबड असते, मग यांना काही खाऊ देणार नाहीत ते. त्यामुळे म्हटलं जसं जसं टाईम भेटलं तसं नाश्ता करतील म्हणून पाठवून दिलेले आहे. नंतर मी पूजेच्या कामात लागलेले आहे. तर सगळे हे पितळचे भांडे तांब्याचे भांडे मी क्लीन करून छान व्यवस्थित पुसून घेतलं, वाती घातलेली, तेल घातलेले आणि एक तुपाचा निरांजन पण मी घेतलेला आहे. म्हणजे सूर्यनारायणला आपल्याला तुपाचा निरांजन हे लावायचाच असतो. तर दीपकचा नाश्ता झालेला आहे, जाण्यासाठी रेडी आहे हा. आणि मी एक एक पूजेची सामग्री जमा करत आहे. तितकं काही तामझाम या पूजामध्ये आपल्याला नसतं, एकदम सोप्या पद्धतीनं सूर्यनारायणची पूजा असते. पण सगळं मी घेऊन बसलेली आहे, म्हणजे नंतर उठणं नको, व्यवस्थित सगळं घेऊन आपल्याला आणि काही आठवणीही जात नाही अशा पद्धतीने सगळी सामग्री घेऊन बसल्यानंतर. तर इथं मी कृष्ण भगवान घेतलेले आहेत आणि प्लेटा ठेवला. अगोदर मी तीर्थानं अभिषेक करत आहे, नंतर मी पाण्यानं करणार आहे आणि चौरंगावरती मी विराजमान करणार आहे. म्हणजे अगोदर सूर्यचंद्र आपल्याला काढायचं असतं, गंगागौरी काढायची असते, म्हणजे थोडेसे रूल्स असतात त्याचे. आणि आजच्या दिवशी ना कहाणी ऐकली जाते, असं म्हणतात रविवारची कहाणी ऐकावीच ऐकावी, पण मला येत नाही ना इथं कुणी सांगणार आहे. म्हणजे कसं आहे ना, आता शेजाऱ्यांची जी ताई आहेत कोणी तर रविवारची पूजा वगैरे करत नाही आहे, त्यामुळे त्यांना याबद्दल काही माहिती नाही आहे. मी ओटीची सामग्री देते, त्यावेळी कोणीतरी येतं घेऊन जातं, म्हणजे यावेळी सगळ्यांना कामाने घाई गडबड असते, यावेळी कुणाला येणं होत नाही. जसं त्यांना वेळ भेटेल तसं दुपारच्या वेळी ते येत असतात, त्यावेळेस मी कुंकू लावून म्हणजे हळदी कुंकू लावून ओटीची सामग्री देत असते. म्हणजे असं म्हणतात आज 5 बायाला का होईना ओटीला घालावं आणि कहाणी ऐकावी. थोडेसे नियम आहेत, पण बघा जितकं जमलं तितकं करावं. आता जे जमत नाही किंवा जे आपल्याला इथं अवेलेबल नाहीत त्या गोष्टी, तर आता त्याला पर्याय नाही आहे. तर इकडं सूर्यचंद्र मी काढलेला आहे आणि गंगागौरी काढलेले आहेत. पूजन करून घेतलं, कळस मांडणी करत आहे. तर छोटीशी तांदळाची रास घातलेली आहे, त्यावरती मी पाणी भरून कळस ठेवलेले, स्वास्तिक काढून घेतलेला आहे. आणि ही जी पानं आहेत, अगोदर मला माहिती नव्हतं की याचं नाव काय आहे. तुम्ही विचारत होता की ताई याचं नाव काय या झाडाचं, मला माहिती नव्हतं. पण नंतर तुमचेच असे कमेंट आले, तर ताई म्हणत होत्या की याला तुळस म्हणतात, म्हणजे लाल तुळस आहे ही. तेव्हापासनं तर मग मी ही पूजात घेते. अगोदर मला कलर छान आहे म्हणून मी कधीतरी अशा पद्धतीने सजून ठेवायची, पण आता तुळस आहे म्हणल्यापासनं मी पूजेत घेतेच घेते. ही पानं दिसायलाही खूप सुंदर आहेत आणि तुळस तर यापेक्षा शुभ आणखीन काय राहणार आहे. तर अशा पद्धतीने मी कळस मांडणी केलेली आहे. वाटीत तांदूळ भरून ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये कृष्ण भगवान ठेवलेले आहेत. नंतर हळदी कुंकू चंदन वाहून मी पूजा केलेली आहे. आणि कुंकू जे आहे ना मी अगोदर लावून घेतलं ताईंनो. म्हणजे तुम्ही म्हणता ना की ताई तू चंदन लावून घेत नाहीस, कुंकू लावून घेत नाहीस, तर नाही ताईंनो, पूजा करते वेळेस अगोदर मी आज हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि मगच पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे. फुलं वाहिलेली आहेत आणि जी पूजेची सामग्री या पूजेमध्ये काही वेगळं ठेवायची आपल्याला गरज नाही. जे शेतात असतं तेच ठेवलं जातं. ढाळा असतो, ऊस असतो, नंतर जुंधळाचं धाट आहे, जे भेटतं ते ठेवू शकता. नंतर करडा ठेवायचा असतो. या पूजेमध्ये करड्याचा मान असतो, पण आमदा इथं कुठं करड्याचं हे दिसत नाही. फूल जे असतं ना त्याचीच पूजा सूर्यनारायणाला असं म्हणतात की तेच व्हावं, पण भेटलं नाही कुठं, इथं समोर तर दिसत नाही आहे, त्यामुळे फक्त करड्याचा फाटा आणून मी ठेवलेला आहे. नंतर वस्त्रमाळ घातलेली आहे. अशा पद्धतीने मी पूजा मांडणी केली. फुलं वाहिली, खूप सारी गुलाबाची फुलं आहेत माझ्याकडे, तर देवांनाही वाहिलेले आहेत, कृष्ण भगवानांनाही वाहिलेला आहे. नंतर तुळस, तुळस कृष्ण भगवानची अतिप्रिय आहे, तर तुळस मी देवांना वाहिलेली आहे. पूजन झालेलं आहे, आरती करून घेऊ. आणि प्रसादामध्ये आणखीन मी काही बनवलं नाही, दुपारच्या वेळेत मी बनवणार आहे. आता या वेळेमध्ये कृष्ण भगवानांना नैवेद्य आपल्याला दूध ठेवायचं आहे, नंतर तीळ साखर ठेवायची आहे. तीळ साखरेचं खूप महत्त्व आहे या पूजेमध्ये, तर ते ठेवलेले आहे. नंतर सूर्यनारायणाची पूजा करून घेते, आरती करून घेते. तुपाचा निरांजन हे गरजेचं आहे. म्हणजे मी तुम्हाला जसं अगोदरच्या रविवारची जेव्हा पूजा केलेली होती त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की मी डोंगरामध्ये जाऊन सगळी पूजेची सामग्री घेऊन यायची. त्यामध्ये जी काड्या असतात ना, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, त्याचं नाव आता लक्षात नाही. त्या काड्यावरती तुपाचा दिवा लावून सूर्याची आरती करत होतो आम्ही. पण इथं ते काही नाही आहे, ते अवेलेबल नाही आहे इथं ती सामग्री. तर जसं आहे तसं तुपाचा निरांजन मी लावलेला आहे. पूजा करून घेतली, सूर्यनारायणची पूजा करून घेतली, आरती करून घेतलेली आहे आणि दूध आणि तीळ साखर मी देवापुढे ठेवलेली आहे. नंतर मी नैवेद्य दाखवणार आहे, म्हणजे आज गाजराचा हलवा बनणारच आहे. तर अगोदर मी इकडं फुलाचा म्हणजे मोगऱ्याचा गजरा आणलेला आहे आणि फुलाचा मोठा हार आणायला लावलेला आहे, कारण सकाळी ना काही गडबड असणार आहे, उद्या पूजेला मला हे सगळं लागणार आहे. नंतर मोगऱ्याचा गजरा पण मला लागणार होता, कारण उद्या आहे दीपावली. म्हणजे तुम्ही म्हणसाल ताई आता कसली दीपावली, तर बघा सगळेजण हा सण आता दीपावलीचा साजरा करत आहेत. कारण का अयोध्यामध्ये श्रीराम स्थापना होत आहे उद्या. खूप मोठा सण आहे, खूप मोठा उत्सव आहे. तर उद्याची तयारी आजपासूनच आम्ही करत आहोत. खूप जणांच्या घरामध्ये बुंदीचे लाडू बनत आहेत, खूप काही सामग्री बनत आहे, जसं दीपावलीत आपण बनवतो ना ते सगळं. पण मी फक्त गाजराचा हलवाच बनवत आहे. नंतर पुरणपोळीचा स्वयंपाकही करत आहेत, पण मी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे काही उद्याच्याला करणार नाही. मला फक्त खीर बनवायची आहे. काय होतं आहे ना, बनवलं तर घरात खाणार कोणी नाही, असा प्रकार आमच्या इथं आहे. देवांसाठी नैवेद्य दाखवण्यासाठी मी खीर हे ते बनवणार आहे. कशा पद्धतीनं मी हा सण साजरा केला पूर्णपणे व्हिडिओ शेअर करणार आहे, नक्की बघा. म्हणजे शॉर्टमध्ये मी थोडंफार घातलेलं होतं, पण डिटेलमध्ये फुल व्लॉग तुम्हाला येणार आहे, नक्की बघा. व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे, कारण थोडासा गोंधळ चालू आहे तर या वेळेमध्ये. म्हणजे जसं दररोज तुम्ही व्हिडिओ बघसाल तसं तुम्हाला समजून जाईल की काय गोंधळ चाललेला आहे, ताईचा व्हिडिओ इतके लेट काय येत आहेत. तर होत आहे ना, जेव्हाही एक्स्ट्राची कुठली कामं होतात किंवा कुठेतरी जाणं येणं होतं त्यावेळेमध्ये व्हिडिओ एडिट करायला मला वेळ भेटत नाही, म्हणून त्याचा सगळ्याचा परिणाम असा होतो की व्हिडिओज वेळेत येत नाहीत, तुम्हाला खूप लेट येत आहेत. म्हणजे 2-4 दिवसाच्या नंतर हे व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. तर इकडं दीपक म्हणत होता की मम्मी मी पूर्ण गाजरं खिसून देईन. म्हणजे सगळ्यात मोठं काम हलवा बनवण्यामध्ये फक्त गाजरं खिसण्याचं आणि हे वरचे साला काढण्याचं असतं. यामध्ये भरपूर सारा वेळ निघून जातो आणि अशाही पद्धतीनं गाजराचा हलवा बनवला जातो. म्हणजे 2-3 प्रकार आहेत त्याचे बनवायचे, पण मी जे खिसून बनवतात ना मला तेच चांगलं वाटतं. यानं टेस्टी पण बनतं गाजराचा हलवा, कारण यामध्ये खूप सारी मेहनत लागते पण टेस्टी तितका छान येतो. जोपर्यंत दीपक हे गाजरं खिसत म्हणजे साल काढत होता तोपर्यंत भांडे खूप सारे झाले होते. भांडे अगोदर क्लीन केले, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि तोपर्यंत दीपक बघू शकता पूर्णपणे गाजरं जे आहेत ना पूर्ण साल काढून एकदम छान अशी लालबुंद गाजरं दिसत आहेत. आणि आता गाजराचं सीझन आहे, तर मार्केटमध्ये खूप छान असे मोठे मोठे ताजे गाजरं येत आहेत हलवा बनवण्यासारखे. तर आणा आणि नक्की बनवा. आणि उद्याची तुम्ही काय काय तयारी केली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.